नमस्कार, आजच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. श्रद्धा. साधारण 8-10 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्यावेळी विनावाहक विनाथांबा अशी सांगली कोल्हापूर बस सेवा सुरू होती. बरोबर सकाळी 8 वाजताची बस मी पकडली. नवरात्र आणि त्या काळात शुक्रवार असल्यामुळे बऱ्याच बसला बऱ्यापैकी गर्दी होती. माझ्या शेजारी 65 ते 70 वर्षाची एक वृद्ध महिला बसली होती. तिच्या पेहरावावरून ती सांगलीच्या कुठल्या तरी खेडेगावातून आली होती असे वाटत होते. गाडी सुरू झाली. खिडकीतून येणारं गारगार वारं मनाला आनंद देत होतं. साधारणतः हातकणंगले ओलांडल्यानंतर आजी मला म्हणाल्या, होय दादा, मास्तर बरं नाही आला अजून. मास्तर म्हणजे कंडक्टर. मी म्हटलं, आजी, ह्या गाडीला मास्तर नसतंय, गाडीवर लिवलंय की तसं. अरे देवा, मग तिकीट? ते खालीच STमध्ये बसायच्या आधीच काढायचं असतं. मग आता? मग आता वाटेत तिकीट तपासायला कोणी चढलं, गाडीमध्ये चढलं आणि पकडलं तर दंड भरावा लागेल. तरी पण आपण समजावू की त्याला, वाचायला नाही येत म्हणून त्यामुळे चढला तुम्ही. दुसरी इयत्ता पास आहे म्या, मोहरं बी शिकली असते, पण बानं चुलीपुढं बसविलं. ते मरू दे तिकडं, वाचा येतंय मला, असं आजी म्हणाली त्याला. सांगली कोल्हापूर पाटी बघूनच तर चढले मी गाडीत, बाकी नाही वाचलं. अहो आजी, आपण फक्त सांगू तसं. असं बी ते बेनं कुणाचं काय ऐकते, ऐकत नाहीत ते. तरी बी उगा वाईच खडा टाकून बघूया. ते बी तपासणीसाठी आले तर मग बघू. 2 मिनिटं म्हातारी काहीच बोलली नाही. डोक्यावरचा पदर सावरत हळूच म्हणाली, नशिबी गरिबी पुजल्या ते परवडलं, पण अडाणीपणाचा शिक्का लय बेकार. ह्या सगळ्या झांगडगुत्त्यात गाडी केव्हा कोल्हापूर स्टँडमध्ये शिरली ते कळलंच नाही. मी खिडकीतून डोकावून पाहिलं तर बाहेर कुणीतरी तपासणीस नव्हता. आजीला म्हटलं, आजी आता सुमडीत उतरा आणि इकडं तिकडं न बघता लगेच स्टँडच्या बाहेर पडा. आजी काहीच बोलली नाही. बाहेर आल्यावर मी गाड्यावर मस्त चहा मारला. तेवढ्यात आजी पुन्हा दिसली. मी म्हटलं, आजी अजून इथेच?
आजीनं चोळीत खुपसलेली पर्स काढली. त्यातून एक तिकीट बाहेर काढलं आणि माझ्या हातात दिलं. आजीनं उतरल्यावर कोल्हापूर सांगली असं तिकीट विनावाहक विनाथांबाच्या काउंटरवरनं काढलं होतं आणि मला म्हणाली, टाक फाडून, म्या बाहेर आल्यावर फाडणारच होते. माघारी जाताना मात्र न इसरता आधी तिकीट काढील. आजी, पैकं जास्त झालं असतील ना? नाश्ता द्या की हॉटेलात. आजी हसली आणि म्हणाली, जिच्या दर्शनाला आले त्या अंबाबाईने तिची जबाबदारी पार पाडली. कुठलं गालबोट न लावता आणलं इथवर. वाटेत पकडले गेले असते तर? पण त्या अंबाबाईनं चारचौघात लाज राखली. दंड भरायइतके पैसे माझ्याजवळ काय नव्हते. आता म्या किमान हाय तेवढं तिकीट काढून फाडून टाकलं म्हणजे झालं की रे हिशोब बराबर. आता जाताना मात्र इसरायचे नाही तिकीट काढायला. महालक्ष्मीच्या दारात जायचं आणि ते बी कुणाची तरी लक्ष्मी लुबाडून, हे बरं नाही. मी काहीच न बोलता हातातलं तिकीट फाडून टाकलं. आजी गेली अंबाबाईच्या दर्शनाला. मी मात्र तिथनंच हात जोडले. ढीग इयत्ता गिरवल्या तरीही अशी नीतिमत्ता येतेच असं नाही, हेच खरं. मित्रांनो, ही एक सत्य घटना होती आणि एकाने हे अनुभव त्याचा इंटरनेटवरती शेअर केला होता आणि हा खराखुरा अनुभव होता. त्यामुळे तुम्हाला हा अनुभव, ही स्टोरी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.